फक्त मराठी, फक्त मराठी.
Swami, Swami, आमच्या मुलीचं राधेचं लग्न ठरलं. ही सगळी आपलीच कृपा.
काय रे, नुसतं लग्न ठरलं एवढंच सांगतोयस? अरे तुझ्या अपेक्षेप्रमाणे लग्न ठरलंय ना, हुंडा न देता लग्न ठरलंय.
Swami, आपण तर सर्व जाणता. आता कबूल केल्याप्रमाणे सहस्त्रभोजन घालावं म्हणतोय.
आमचे आशीर्वाद आहेत, नवस पूर्ण कर, पण एक पथ्य पाळ, सदैव सावधगिरी बाळग.
अरे उठा, जागे व्हा. होत्याच नव्हतं झालं. चोर आले, सामान पळवून पळून गेले. हा, आता टाळ्या वाजवा, मृदुंग वाजवा, भजन करा.
अहो आपले दागिने, अगं तुझे दागिने, अहो
अगं डोक्याशी होते.
अरे इथं गाठोडत.
आपलं सामान कुठं आहे? गाठोडं होतं इथे.
Swami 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 ओ Swami, माझं सगळं सामान चोरीला गेलं.
अहो कुठे गेलं?
मुलीच्या लग्नासाठी दागिने बनवले होते, ते दागिने सुद्धा चोरांनी चोरून नेले. Swami
हम्म, आम्ही पाहिलं, पाहतोच आम्ही. चोर आले, ऐवज लुटून पळून गेले.
Swami आपण हसता? त्यावेळेसच सांगितलं असतं तर आम्ही त्यांना पकडलं असतं, पुढचा अनर्थ तरी टाळला असता.
काय रे, तुम्ही झोपा काढा आणि आम्हाला दोष देतोयस?
मला काय पहारेकरी समजतोस काय तुझा? तरी मी तुला सावध केलं होतं, विसरलास?
Swami, चूक झाली माझी, पण पण आता काय करायचं?
आता आता भजन करा, कीर्तन करा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
मी मी नाही समजलो.
नाही समजणार तू. प्रश्न विचारा, स्वतः काही करू नका. सगळी जबाबदारी स्वामींवर टाकली की आपण मोकळे. अरे तुला सांगितलं होतं ना सावध राहा म्हणून. आता करा पुनश्च हरिओम, करा पुन्हा सुरुवात. परमार्थात असं गाफील राहून चालत नाही, सदैव जागृत असावं लागतं. आता बघा, जे काय आलंय नशिबात ते सहन करा.
आम्ही तर चुकतच आलोय. तुम्ही आहात असं समजून आम्ही निर्धास्त राहिलो, तुम्हाला गृहीत धरलं. ही चुकीच झाली. माझ्या मुलीच्या लग्नासाठी जे दागिने जमा केले होते ते तरी सापडले पाहिजे. Swami, काहीतरी मार्ग दाखवा Swami.
चोरांचा शोध घ्या, म्हणजे दागिने परत मिळतील. आम्ही एवढंच सांगतो, तुमचं सामान पाच चोरांनी चोरून नेलंय.
पण Swami, आमचं सामान कसं सापडेल?
ते आमच्या पोरांना विचारा, आमच्या पोरांना विचारा. तुमचं सामान सापडेल, विचारा आमच्या पोरांना. हं?
बाबा, अहो तुम्ही रात्रभर जागे आहात, एवढे अस्वस्थ का आहात?
अगं पोरी, आपलं एवढं मौल्यवान सामान चोरीला गेलं म्हटल्यावर डोळ्याला डोळा कसा लागणार? तुझ्या लग्नासाठी घडवलेले दागिनेही चोरीला गेले. तोंडचं पाणी पळालंय बघ. आधी हिचं लग्न ठरत नव्हतं, आता लग्न ठरलंय तर हा नवीन घोळ.
पण एवढ्या येरझाऱ्या घालून काही होणार आहे का?
काही सुचत नाहीये काय करावं.
बाबा, अहो येरझाऱ्या घालून पाय दुखू लागतील तुमचे.
काही ठरवलंय का तुम्ही? आता आपण काय करायचं?
आता आपल्या हातात आहे का ते? स्वामींनी घातलेलं कोडं सोडवणं. रात्रभर त्यांचा एक एक शब्द आठवण्याचा प्रयत्न करतोय, पण कितीही प्रयत्न केला तरी ते कोडं उलगडत नाहीये.
काय करावं काही सुचत नाही.
बाबा, Swami म्हणाले की त्यांच्या पोरांना कळवा. पण स्वामींची पोरं म्हणजे नक्की कोण असतील हो? ते लहान मुलांबद्दलच बोलले असतील का?
पण ही ही लहान मुलं म्हणजे कोणती?
इथली, याच गावातली? हां,
पण मला काय वाटतं, स्वामींसाठी लहान काय किंवा थोर काय, ते मोठ्यांना सुद्धा पोरं म्हणू शकतात.
लहान मुलं किंवा मोठी माणसं, ती जी कोणी असतील ती याच गावातली तर असतील ना? आपण गावात शोधूयात ना. गावातल्या थोरा मोठ्यांना याबद्दल काही माहिती आहे का तेही विचारूयात.
हम्म, ही चांगली कल्पना आहे, पण आता वेळ दौडून चालणार नाही. चला त्या पोरांना शोधायला. गावातल्या इतक्या लोकांना विचारलं, लहान झाले, थोर झाले, सगळे झाले, पण Swami महाराजांची पोरं कोण हा प्रश्न अजून जिथल्या तिथंच आहे.
हो ना, सगळा गाव पालथा घालून झाला, पण त्या चोरांबद्दल कुणाला काहीच माहिती नाहीये.
चोरांबद्दलही माहित नाही आणि पोरांबद्दल काय करावं काही कळत नाही.
विचार करा, स्वामींची पोरं म्हणजे कोण असतील?
माझी पोरं असं म्हणालेत Swami, म्हणजे ते त्यांच्या प्रिय भक्तांबद्दल तर बोलत नसतील ना? कारण त्यांची पोरं म्हणजे त्यांचे प्रिय भक्तजनच, म्हणजे ते बाळप्पा आणि चोळप्पा तर नसतील ना?
हा, ही शक्यता आहे. स्वामींची जवळचे भक्त म्हणजे बाळप्पा आणि चोळप्पा, त्यांनाच विचारूया. चला. चोळप्पा
अहो मी तुम्हालाच शोधत होतो. तुम्हाला काही पत्ता लागला का?
नाही ना, खूप खूप शोधण्याचा प्रयत्न केला पण काही कळलंच नाही. चोळप्पा, आता तुम्हीच आम्हाला मदत करा. स्वामींचे जवळचे भक्त म्हणजे तुम्ही आणि बाळप्पा, मग स्वामींची पोरं म्हणजे तुम्ही तर नव्हेत?
अहो नाही नाही, ते आम्ही नाही.
मग Swami कुणाबद्दल बोलत असतील?
स्वामींची पोरं म्हणजे
आपलं मन, चित्त हे चोर आहे. त्यांना काबूत ठेवण्यासाठी दोन गोष्टींची आवश्यकता असते.
मन आणि चित्त हे जर चोर असतील तर मनावर अंकुश ठेवण्यासाठी, त्याला असं भरकटू नकोस, गैर वागू नकोस हे सांगण्यासाठी काय करावं लागत असेल? आपण करतो त्याची टोचणी मनाला लागायला हवी, आपली चूक कळायला हवी. पण मग हे माणसाला कधी वाटू शकेल? हम्म, आलं लक्षात. हे माणसाला तेव्हाच वाटू शकतं जेव्हा त्याचा विवेक जागृत असतो.
चोळप्पा काय बोलताय? आम्हाला तर काहीच कळत नाहीये.
पण मला थोडंसं उलगडायला लागलंय. स्वामींच्या दृष्टीने विवेकाचं प्रतीक म्हणजे बसलगावचे कुलकर्णी श्री भगवान देशपांडे, म्हणजे स्वामींचं पोर तेच असणार. आपल्याला त्यांचीच भेट घ्यायला हवी.
शाबास चोळप्पा, शाबास. बरोबर ओळखलंस तू. हम्म. <laughs> अरे उगाच नाही तू आमचा लाडका शिष्य आहेस. हम्म. पण ही तर सुरुवात आहे, अजून बरीच मजल गाठायची आहे तुला. पाहूया या प्रकरणाच्या शेवटापर्यंत तू कसा पोहोचतोयस ते. हम्म.
बाप्पा, अहो बऱ्याच दिवसांनी येणं केलं तुम्ही. मला सांगा, तुमच्या येण्याचं काही खास प्रयोजन?
प्रथम तुमची यांच्याशी ओळख करून देतो. हे महारुद्रराव.
नमस्कार.
देशपांडे, माझं भवितव्य आता तुमच्याच हातात आहे. तुम्हीच मला मदत करू शकता.
हो हो, करू की मदत. अहो काय लागेल ती मदत करू, पण काय झालं, कशासाठी मदत हवी आहे ते तरी सांगा.
माझ्या दागिन्यांची चोरी झाली आहे आणि त्या चोरांना पकडण्यासाठी तुम्हीच मला मदत करू शकता.
महारुद्रराव, मी सांगतो.
Swami, आमचं सामान कसं सापडेल?
ते आमच्या पोरांना विचारा.
हो, पण मी कशी काय मदत करू शकतो यार?
अहो, ते तर आम्हालाही माहीत नाही, पण स्वामीजी म्हणाले माझ्या पोरांकडे जा, म्हणजे तुझं लुटलं गेलेलं सामान परत मिळेल.
अहो पण मीच त्या पोरांपैकी एक. हे कशावरून ओळखलं तुम्ही?
ते मलाही माहीत नाही. आपण ते चोळप्पांनी ताडलं. कसं ते चोळप्पाच सांगतील तुम्हाला.
Swami म्हणाले होते, मन आणि चित्त हे जर चोर असतील तर त्यांना काबूत ठेवण्यासाठी दोन गोष्टींची गरज असते. त्यातली एक गोष्ट म्हणजे विवेक, हे लक्षात आलं माझ्या. आणि संपूर्ण पंचक्रोशीत तुमच्या इतका विवेकी माणूस दुसरा कुठलाही नाही. त्यामुळे Swami तुम्हाला उद्देशूनच बोलत असणार असा तर्क केला मी.
म्हणजे स्वामींनी बहुमानच केला की माझा. धन्य झालो मी आज. स्वामींनी मला मला त्यांचा पोर म्हटलं. बर बरं, आता काही काळजी करू नका. मी मी करीन मदत तुम्हाला. अहो मी या गावचाच नाही, या पंचक्रोशीचा कुलकर्णी आहे. मी तुम्हाला नक्कीच मदत करीन. पण हे माझ्या एकट्याचं काम नाहीये.
ते तर झालंच, कारण Swami दोन पोरं असं म्हणाले. मन आणि चित्त काबूत ठेवायचं असेल तर दोन गोष्टींची आवश्यकता असते. दोन गोष्टी म्हणजे दोन पोरं, म्हणजे एका पोराचा शोध आधी घ्यावा लागेल, मगच सगळा उलगडा होईल.
शबास, कोड्याचं एक उत्तर शोधून काढलं, एक पाऊल पुढे टाकलं.
नमस्कार Swami.
हे काय तुम्ही दोघीच आलात? महारुद्र कुठे?
Swami, आम्ही चोरांचा शोध घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी आम्ही गावभर फिरून आलो. तुमची पोरं कुठे आहेत याचा शोध घेण्याचाही आम्ही प्रयत्न केला. त्यासाठी सोळप्पांनीही आम्हाला मदत केली. त्यांनी जो तर्क केला त्या अनुषंगाने शोध घेण्यासाठी ते सोळप्पांबरोबर गेलेले आहेत. Swami, त्यांना यश मिळेल ना?
यश मिळणं न मिळणं सर्वस्वी त्याच्यावर अवलंबून आहे. हलगर्जीपणा करून स्वतःचं नुकसान करून घेतलं. आता डोक्याला कामाला लाव म्हणाव. यालाच शोधून देत चोरांना आता.